पाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. मी इयत्ता सहावी शिकते. आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव सुपरमॅन बनणे. ह्यामध्ये पहिलीच कथा आहे, त्याचे नाव जुळे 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 पोपट. ह्यामध्ये दोन असे जुळे पोपट असतात आणि त्याची आई त्यांना म्हणते, बाळांनो, एक दुसऱ्यांना सोडून कुठेही जाऊ नका आणि तुम्हाला आता सध्या उडता येत आहे तर कुठेही जाऊ नका. ते आईला म्हणतात, आई, आम्ही मोठे झालो आहे आणि आम्ही एक दुसऱ्यांना सोडून कुठेही जाऊ शकतो. मग ते तसंच करतात आणि ते एक दुसऱ्यांना सोडून सोडून जातात. त्यामधील एक पोपट एका ऋषीमुनीकडे जातो आणि दुसरा एका डाकूकडे जातो. आणि ऋषीमुनी कसा होता का काय नाही, तो तो पोपट तसा शिकतो आणि जो पोपट डाकूकडे जातो तो तसा शिकतो. म्हणजे याचा अर्थ आपण ज्या परिस्थितीत राहू त्याच परिस्थितीनुसार आपण व्हावे, मग तर आपल्याला छान परिस्थितीत राहावे असे मला वाटते. आणि यामध्ये मला आवडलेली अजून एक गोष्ट आहे, त्याचे नाव माशांचा पाऊस. एक शेतकरी असतो आणि त्याला त्याच्या शेतामध्ये सोन्याचा हंडा सापडतो. मग त्याला लालच येते आणि म्हणजे गावातील कोणत्याही मुलांना का माणसांना काही कळावं नाही म्हणून तो मासे आणतो आणि त्या शेतातच टाकून देतो. मग सकाळी आल्यावर तो म्हणतो, माशाचा पाऊस, माशाचा पाऊस असं म्हणून म्हणून ओरडू लागतो. यामध्ये असं कळालं की आपल्याला लालच यायला नाही पाहिजे. लालच जर असली तर असंच होतं. या पुस्तकामधून मी खूप काही शिकले आणि हे पुस्तकामधील चित्रसुद्धा किती छान आहे. मला हे चित्रसुद्धा खूप खूप आवडले. यामध्ये फुलपाखरू, माकड हे सुद्धा खूप खूप छान हे चित्र आहेत आणि या पुस्तकाचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठसुद्धा खूप छान आहे. मला हा पुस्तक खूप आवडला. धन्यवाद.